तपस्वाध्याय समाधान तेथे नांदे पूर्ण संयम, ऐसे वेदरूपी ब्राह्मण तुमचे चरण वंदते. तपस्वाध्याय समाधान, तुमच्याजवळ काय तपस तपश्चर्या आहे. एखादी गोष्ट सतत करणं याला तप म्हणतात. रोज तुळशीला पाणी घातलं बारा वर्ष तप झालं. एक गोष्ट सतत बारा वर्ष जो करतो त्याला ते पुण्य प्राप्त होतं, त्याचं एक तप झालं. तुम्ही तपस्वी आहात, स्वाध्याय करतात आणि मुख्य म्हणजे तुमच्याजवळ समाधान आहे. या जगात कोणी समाधानी आहे का हो? नाही ना. प्रत्येकाला आहे त्याच्यापेक्षा जास्ती पाहिजे. मग समाधान कुठे आहे? समाधान साधू जनाचे नियोगे. समाधान साधू संतांच्या जवळ आहे. स्वा तपस्वाध्याय समाधान तेथे नांदे पूर्ण संयम. त्या ठिकाणी मनाचा संयम असतो, संयम. ऐसे वेदरूपी ब्राह्मण तुमचे चरण वंदित असो, असे वेदरूपी आहात तुम्हाला. घडता तुमचे गुणश्रवण अथवा घडले जरी दर्शन, महापातकी होती पावन संभाषण घडता महत्वाचे. केवळ तुमचं स्मरण जरी केलं, तुमचं श्रवण जरी केलं, म्हणजे सत्पुरुषांचं नाव जरी कानावर पडलं, सत्पुरुषांचं दर्शन जरी झालं, तुम्ही ते दोघी पण जाण्या येण्याची वाट अडवून बसलाय. त्या खुर्च्या मागे ठेवा तिकडे. घडता तुमचे गुणश्रवण, साधू संतांची कथा आपण ऐकतो का नाही? घडता तुमचे गुणश्रवण अथवा घडेल दर्शन, अथवा घडले जरी दर्शन, महापातकी होती पावन. महापातकी माणसं सुद्धा कल्याण त्यांचं होतं, पवित्र होतात ते. संभाषण घडता महद्भाग्य. अशा सत्पुरुषांशी जर आपला संवाद घडला तर आपलं भाग्य समजायचं. संभाषण घडता महद्भाग्य. ऐसे ऐकता शिववाणी अमृतमय कल्याणी, मार्कंडे सुखावला म्हणे सर्व मने सर्व श्रम दूर झाला. मार्कंडे म्हणे शंकरा, प्रभो तुमची अतर्क्य लीला, आम्हा काय कळे मानवाला, आम्ही तुमचे किंकर. आपली कोणी जर स्तुती केली ना, आपण चढून जाऊत वरती. मार्कंडेय मुनी त्यांचे पाय जमिनीला खेळलेले आहेत. एवढी जरी शंकराने स्तुती केली, बस शंकराने स्तुती केली, इथे का आपल्यासारख्या सामान्य माणसाने स्तुती केली का? शंकराने प्रत्यक्ष स्तुती केली. आम्ही तुमचे दास किंकर. काय म्हणतात शंकरा, आपण माझी स्तुती करताय, पण आम्ही तुमचे दास आहोत. आम्ही तुमचे दास किंकर आणि आम्हा करता नमस्कार. आम्ही तुमचे दास आहेत, किंकर, तुम्ही आम्हाला नमस्कार करताय. आम्ही तुमचे दास किंकर आणि आम्हा करता नमस्कार. आश्चर्य हे जी खरोखर पायी थार द्यावाजी. तेव्हा आमची जागा तुमच्या पायाजवळ आहे, आम्हाला तिथेच राहू द्या. पायीची वाहन पायी बरी. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली होती तेव्हा एक ब्राह्मण तिथं अनुष्ठान करायला लागला सुवर्ण पिंपळाच्या तिथे, की मला दर्शन पाहिजे म्हणून, मला उपदेश पाहिजे. जा म्हणले तुकाराम महाराजांकडे. आले तुकाराम महाराजांनी त्यांना अकरा अभंग लिहून दिले आणि शेवटी सांगितलं की माऊली काय, आम्हा पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. कशाला माझ्याकडे पाठवलं म्हणले. हा, आम्ही आपले सामान्य भक्त आम्हाला सामान्य आहेत असामान्य, पण म्हणतायत कसं, पायीची वाहनं पायीवर, आम्हाला तुमच्या पायाजवळ राहू द्यात, आम्हाला एवढा मोठेपणा देऊ नका. हा, आमच्यासारखा तो उड्याच मारायला लागला आता. पण ते कसे आहेत, आपण आणि त्यात फरक आहे हो. ते म्हणून त्यांना संत म्हणतात आणि यांना ताटे म्हणतात, असं फरक आहे ना. काय संत ते संतच, लक्षात घ्या की संतां आपका संतांचं वर्णन आहे. त्यांची कितीही स्तुती केली किंवा कितीही निंदा केली तरी सुद्धा ते आहे तसे शांत राहतात. जगाच्या कल्याणाशिवाय दुसरा विचार त्यांच्या मनामध्ये नसतो. आपल्या मनामध्ये कुणी आपल्याला निंदा केली तर राग येणार, कोणी स्तुती केली तर आनंद वाटणार. आम्ही तुमचे दास किंकर आणि आम्हा करता नमस्कार. आश्चर्य जी खरोखर पायी थार द्यावाजे. तुम्हा ऐसे महापुरुष लोकाकरते सदुपदेश मार्ग दाखवावयास आचरण निजांगे करतसा. आता आम्हाला हे कळतंय तुम्ही का पाया पडताय ते.
महाजनो येन गतस्सवंतः, मोठी माणसं ज्या मार्गाने जातात त्या मार्गाने सामान्य माणसं जातात. शंकर जर पाया पडत असतील तर मग आपल्या पाया पडायला काय हरकत आहे? तो जगाला मार्गदर्शन करावं हा तुमचा हेतू आहे. तो तुमचा हेतू तुमच्याजवळ, पण आम्हाला वाईट वाटतं म्हणाले एवढ्या म्हणजे परमात्म्याने आपल्या पाया पडावं म्हणून. हा आम्हाला कळतंय का तुम्ही करताय ते पण कळतंय. हा तुम्हायसे महापुरुष लोका करते सदुपदेश, मार्ग दाखवावया त्यास आचरण निजांगी करत असा. मार्ग दाखवण्यासाठी आपलं आचरण तसं ठेवता तुम्ही. मार्ग दावून गेले आधी कृपानिधी संत ते ते संत आपल्याला मार्ग दाखवून गेले कसं वागावं काय करावं. स्वये करते धर्माचरण आचरता सहित यदि आचरिती असे देतसा अनुमोदन, आचरण केला करता स्तवन आघात लीला आपुले. स्वये करता धर्माचरण, तुम्ही स्वतः धर्माचं आचरण करता. शंकराच्या हातात माळ आहे, ब्रह्मदेवाच्या हातात माळ आहे, तुम्ही आचरण करून दाखवता. नावा प्रत्यय तत्व नाही रे अन्यथा. हा आचरण करून तुम्ही दाखवता जगाला. स्वामी समर्थांच्या हातामध्ये माळ आहे, तुम्ही आचरण करून जगाला दाखवता धर्माचं आचरण कसं करावं. स्वये करता धर्माचरण आचरती असे देता अनुमोदन, आणि जे कोणी ह्या धर्माचं आचरण करतात त्यांना अनुमोदन सुद्धा तुम्हीच देतात, त्यांचा मोठेपणा तुम्हीच वाढवतात. आचरण केल्याकरता स्तवन, आणि जो कोणी याचं आचरण करतात त्याची स्तुती पण तुम्हीच करताय. आचरण केल्याकरता स्तवन अगाध लीला आपुले, तुमची लीला आम्हाला कळत नाही. अगाध लीला आपुले ही मायावी आचरणे, काय तुमच्या थोर मनासी आणि उणे तेवी तुमचे कर्म करणे अलिप्ता सर्व भावे. ही सगळी माया आहे तुमची, तुम्ही सगळं करून सर्वापासून अलिप्त आहात. त्रिगुणी असून गुणातीत, दिसताना तुम्ही त्रिगुणी दिसतात, सत्वमय रजोमय तमोमय असं दिसतात तुम्ही, पण दिसायला जरी तुम्ही तीन गुणी तीन गुण तुमच्याजवळ असं जरी दिसलं तरी त्रिगुणी असून तुम्ही गुणातीत आहात, एकही गुण तुम्हाला चिटकत नाही. त्रिगुणी असून गुणातीत केवल एक ब्रह्मस्वरूप त्या परब्रह्म गुरुरूपास असो माझा नमस्कार. केवळ तुम्ही परब्रह्मस्वरूप आहात. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु. तुमचे झाले दर्शन, याहून श्रेष्ठ लाभ कोण, काय वागू काय वर मागू अन्य, पूर्ण काम आलो तव दर्शने. तुमच्या दर्शनाने माझी मनोकामना पूर्ण झाली, आता काय मागू असं म्हटल्यानंतर ते काय म्हणतात ते उद्या ऐकूया. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात्
करोमि यद्यं सकलं परस्मै
नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं
कृष्णदामोदरं वासुदेवं हरि
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं
जानकीनायकं रामचन्द्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. भगवान की जय.
आरती
ईश प्रभुची कमलजापती विठ्ठलाची
ठेविले
चरण विटेवरती सावळी घनश्याम मूर्ती गळ्यामध्ये पुष्पहार रुळती
खुले त्यावरी
जयंती लागला पंचबाण ज्यासी लागला पंचबाण ज्यासी असे ते वदन कमल समनयन हरपले बाण पावताशी उभी माय अनाथांची. आरती पंढरीश प्रभूची कमलजापती विठ्ठलाची. कटीला पीतांबर कशिला कस्तुरी तिलक भव्य बाला मिथिला अबीर आला दर्शना संत संग आला, जल्लरी टाळ वाजताना, जल्लरी टाळ वाजताना, नाचती भक्त प्रेम अत्यंत गुंतले चित्त हरी पायी, गुंतले चित्त हरी पायी, गणूला पाव विठाबाई. आरती पंढरीश प्रभुची, कमलजापती विठ्ठलाची. सद्गुरु गजानन महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर.